जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडीवरील बहुपर्यायी प्रश्न बघणार आहोत. आजची दिनांक आहे एकोणवीस जुलै दोन हजार पंचवीस. या दिवशी जेवढे काही महत्त्वाचे प्रश्न बनत असतील ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. एकूण दहा प्रश्न या व्हिडिओमध्ये असणार आहेत. चला तर मग सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, भारताने नुकतेच कोणत्या देशाबरोबर सुरक्षा सहकार्य करार सिक्युरिटी कॉर्पोरेशन अग्रीमेंट केला आहे? तर या प्रश्नाचे पहिलं ऑप्शन आहे नेपाळ, दुसरं ऑप्शन आहे फ्रान्स, तिसरं ऑप्शन आहे इराण आणि चौथं ऑप्शन आहे व्हिएतनाम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन फ्रान्स. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दुसरा, दोन हजार पंचवीसच्या ऑलिम्पिक मशाल धाव कार्यक्रमात भारताचे प्रतिनिधित्व कोण करत आहे? या पहिला ऑप्शन आहे पी व्ही सिंधू, दुसरं ऑप्शन आहे नीरज चोप्रा, तिसरं ऑप्शन आहे लवलीना बोरगोहेन आणि चौथं ऑप्शन आहे हरमनप्रीत हरमनप्रीत कौर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दुसरा नीरज चोप्रा. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तिसरा, इस्रोने अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी कोणता उपग्रह यशस्वीपणे प्रक्षेपित केला आहे? पहिला ऑप्शन आहे आर आय सॅटेलाइट तीन ए, दुसरा ऑप्शन आहे आदित्य एल टू, तिसरा ऑप्शन आहे जी सॅटेलाइट चोवीस आणि चौथा ऑप्शन आहे I N satellite five D. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे R I satellite three A. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्र सरकारने नुकतीच कोणती नवी योजना महिलांसाठी जाहीर केली आहे? या प्रश्नाचे पहिलं ऑप्शन आहे लक्ष्मी योजना, दुसरं ऑप्शन आहे सखी सुरक्षा, तिसरं ऑप्शन आहे महिला उद्योजक विकास योजना आणि चौथं ऑप्शन आहे नारी शक्ती नोंदणी अभियान. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी महिला उद्योजक विकास योजना. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचवा, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या U N D P Human Development Index दोन हजार पंचवीस मध्ये भारताचा कोणता क्रमांक आहे? ऑप्शन पहिला आहे एकशे एकोणतीस, ऑप्शन दुसरा आहे एकशे चौतीस, ऑप्शन तिसरा आहे एकशे बत्तीस, ऑप्शन चौथा आहे एकशे अठ्ठावीस. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी एकशे अठ्ठावीस. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहावा, पंचवीस मध्ये जी ट्वेंटी परिषदेचे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे आहे? ऑप्शन पहिला आहे भारत, दुसरा ऑप्शन आहे ब्राझील, तिसरा ऑप्शन आहे इटली, चौथा ऑप्शन आहे अमेरिका. दोन हजार पंचवीस मध्ये जी ट्वेंटी परिषदेचे अध्यक्षपद.
या प्रश्नाचे उत्तर आहे ब्राझील या देशाकडे आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सातवा, जागतिक बँकेच्या अहवालानुसार भारताच्या दोन हजार पंचवीस मधील आर्थिक दरवाढ किती टक्के अपेक्षित आहे? या प्रश्नाचं पहिलं ऑप्शन आहे सहा पॉईंट पाच टक्के, दुसरं ऑप्शन आहे सात पॉईंट शून्य टक्के, तिसरा ऑप्शन आहे सात पॉईंट तीन टक्के, चौथा ऑप्शन आहे सहा पॉईंट आठ टक्के. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सात पॉईंट तीन टक्के. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठवा, भारतातील पहिली ए आय आधारित रेल्वे स्टेशन कोणत्या शहरात सुरू झाले आहे? या प्रश्नाचं पहिलं ऑप्शन आहे मुंबई, दुसरं ऑप्शन आहे भोपाळ, तिसरं ऑप्शन आहे हैदराबाद, चौथं ऑप्शन आहे दिल्ली. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, भोपाळ. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नववा, हर घर जल योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी कोणत्या राज्याला प्रथम क्रमांक मिळाला? या प्रश्नाचं पहिलं ऑप्शन आहे गुजरात, दुसरं ऑप्शन आहे गोवा, तिसरं ऑप्शन आहे हरियाणा, चौथं ऑप्शन आहे सिक्कीम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, गुजरात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहावा, महाराष्ट्र विधानसभेत हनी ट्रॅप प्रकरणावर टीका करताना कोणत्या नेत्याने प्रश्न उपस्थित केला? ऑप्शन पहिला आहे उद्धव ठाकरे, ऑप्शन दुसरा आहे देवेंद्र फडणवीस, ऑप्शन तिसरा आहे नाना पटोले, ऑप्शन चौथा आहे एकनाथ शिंदे. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.